ठाकरेंना धक्क्यावर धक्के देणाऱ्या शिंदेंना पुण्यात जोर का झटका. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. निवडणुकीच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, त्यामुळे आता राज्यात आरोप प्रत्यारोप चालू आहे. तर काही नेते कार्यकर्ते या पक्षातून त्या पक्षात प्रवेश करताना आपल्याला दिसत आहेत. अशीच एक बातमी समोर येत आहे थेट शिरूर लोकसभा मतदारसंघातून. मित्रांनो, शिरूर मतदारसंघ महायुतीत कोणाच्या वाटेला येतो हे अद्यापही ठरलेलं नाही. त्यातच आता राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आल्याचं आपल्याला दिसतंय. शिरूर लोकसभा मतदारसंघासंदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांची मुंबईत बैठक बोलवली आहे. तर दुसरीकडे पुणे म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील सुद्धा मुंबईत दाखल झालेले आहेत. मित्रांनो, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे कोणत्याही परिस्थितीत लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी म्हाडा अध्यक्षपद देऊन त्यांची बोलवण केली की काय अशी चर्चा रंगली होती. मात्र जुन्नर दौऱ्यावर असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आढळराव पाटील हेच शिरूरमधून उमेदवार असतील असं सांगितलं होतं. पण कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार याबाबत संभ्रम आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवाजीराव आढळराव पाटील राष्ट्रवादीकडून लढणार असल्याचं जवळपास निश्चित झालं होत आहे. अजित पवार, दिलीप वळसे पाटील यांच्या उपस्थितीत आढळराव पाटील 2 दिवसात राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची शक्यता आहे. आढळरावांनी राष्ट्रवादीचं घड्याळ हाती बांधलं तर मुख्यमंत्री शिंदे यांना मोठा झटका बसणार आहे. तसेच शिरूरमध्ये आढळराव विरुद्ध कोल्हे अर्थात दोन राष्ट्रवादीत थेट लढत होईल. धन्यवाद.